नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये वॉर्शोच्या कोल्हापूर स्मारकाला भेट दिली होती आणि ते बघायला मी इथे आलो. पण इथे सगळ्यात नजरेत भरण्यासारखं स्मारक माझ्या डोळ्यासमोर आहे, ते मॉन्टे कॅसिनो स्मारक असं त्याला म्हटलं जातं. दुसऱ्या महायुद्धामध्ये अठरा मे एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी पोलंडच्या सैनिकांनी, कारण पोलंड तेव्हा नाझी जर्मनीच्या ताब्यात होतं, पारतंत्र्यात होतं, मॉन्टे कॅसिनो येथे उठाव करत तिथे जर्मन नाझी सैनिकांना पराभूत केलं होतं, ती चौकी ताब्यात घेतली होती. यावेळेला ज्या सैनिकांना मरण आलं त्याच्यामध्ये ज्यू लोकं होते, कॅथलिक लोकं होते आणि ईस्टर्न ऑर्थोडॉक्स म्हणजे असे तीन धर्माचे किंवा पंथाचे लोकं होते. त्यांचं एकत्रित स्मारक इथे बांधलेलं आहे. आणि याच्या पाठीच ज्या स्मारकाबाबत मी बोललो होतो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये ज्याला भेट दिली होती त्या कोल्हापूर स्मारकही इथेच आहे. कोल्हापूरच्या वळिवडे येथे दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान पाच हजार पोलिश मुलं आणि लोकांना तिथे करवीर संस्थांनी आपल्याकडे शरण शरणार्थी म्हणून स्वीकारलं होतं. या मुलांना आणि या लोकांना पोलंडमधनं डिपोर्ट करून सोव्हिएट युनियनला पाठवलं होतं आणि तिथे अर्थात त्यांना स्वीकारायला नकार दिला होता आणि त्यामुळे त्यांना मग भारतातल्या काही संस्थानिकांनी, याच्यामध्ये जामनगर येथले संस्थानिक तसंच करवीर संस्थांनी सगळ्यात जास्त म्हणजे बहुतेक पाच हजार लोकांना स्वीकारलं होतं. त्याच्यासाठी तिथे शाळा, त्यांच्यासाठी घरं, सगळं एक गाव वसवलं होतं आणि त्याचं स्मारक इथे बांधण्यात आलेलं एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस या कालावधीसाठी. याच्या पलीकडे आपल्याला दिसतंय की अशाच प्रकारची पोलिश लोकांना इराणनेही आपल्याकडे ठेवलं होतं. त्या इराणच्या शहाप्रती किंवा तिथल्या राजाप्रती असंच एक स्मारक उभारलेलं आहे. मला अर्थात ते काही पर्शियनमध्ये असल्यामुळे हे वाचता आलं नाही, पण एकूणच या भागात या सगळ्या स्मारकांच्या रूपाने या दुसऱ्या महायुद्धातल्या गोष्टींची.